तारीख 13 ऑगस्ट, वेळ दुपारी 3ची आणि ठिकाण होतं परभणी जिल्ह्यातील बोरी पोलीस ठाणे हद्दीतलं वस्सा ते आडगाव फाटा रोड. वाहनांची सारखी वर्दळ असणाऱ्या या रस्त्यावर बुधवारी एका 30 वर्षीय विवाहित महिलेचा मृतदेह आढळून आला. त्या महिलेच्या गळ्यावर, छातीच्या बाजूला आणि हातावर धारदार शस्त्रांनी वार करत तिचा निर्घृण खून करण्यात आला होता. खळबळ उडवणारी ही बातमी वस्सा गाव आणि आजूबाजूच्या परिसरात वाऱ्याच्या वेगानं पसरली. काहीच क्षणात हजारो नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. ती महिला कोण, तिचा एवढा अमानुष खून कुणी केला, कशासाठी केला, अशा कितीतरी प्रश्नांची चर्चा लोकांमध्ये सुरू झाली. बोरी पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. काही वेळातच फॉरेन्सिकची टीमही दाखल झाली. त्यांचं काम चालू असतानाच पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. दरम्यान सायंकाळी 7च्या सुमारास परभणी इथून मृत महिलेचे नातेवाईक घटनास्थळी आले आणि सर्वच गोष्टींचा उलगडा झाला. रात्री उशिरा 2 आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. हादरवून टाकणाऱ्या या सगळ्या प्रकरणाचा घटनाक्रम काय? बाप लेकांनी भर रस्त्यात एका विवाहितेला का संपवलं? FIR मध्ये नक्की काय म्हटलंय आणि घटनेनंतरच्या धक्कादायक चर्चा कोणत्या, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. 30 वर्षीय सखू कुंदन सोनवणे असं या घटनेतील मृत महिलेचं नाव आहे. या संदर्भात 13 ऑगस्टच्या रात्री बोरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. परभणी इथले रहिवासी सविता राजू काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सखू सोनवणे ही त्यांची सावत्र बहीण. परभणीतल्या जुना पेडगाव रोडवरील लक्ष्मीनगर या ठिकाणी ती राहत होती. तिला एक मुलगा आणि एक मुलगी असे 2 अपत्य असून मागील 1 वर्षांपासून ती पती कुंदन सोनवणे याच्यापासून विभक्त राहायची. तेव्हापासून सखूचे जिंतूर तालुक्याच्या वस्सा गावातल्या 26 वर्षीय लखन उर्फ लक्ष्मण संतुक आव्हाड याबरोबर प्रेम संबंध होते. ते संबंध सविता यांना माहिती होते. त्याबद्दल दोघी बहिणींचं बोलणंही व्हायचं. लखन हा कामानिमित्त कधी पुणे इथे जायचा, अधूनमधून गावी आल्यानंतर तो सखूला भेटण्यासाठी परभणीला यायचा, तिच्या सोबतही राहायचा. तर कधी लखन स्वतः सखूला त्याच्या गावाकडे म्हणजेच वस्सा इथे घेऊन जायचा. मागील काही दिवसांपासून लखन आव्हाड आणि त्याचे वडील संतुक यमाजी आव्हाड हे सखूला वारंवार त्रास देत होते. तुझी दोन्ही लेकरं अनाथ आश्रमात सोडून दे, त्यानंतर लखन सोबत तुझं लग्न करून देतो असं त्यांच्याकडून सांगण्यात येत होतं. याच संदर्भात सविता काकडे यांनी आपसात बसून बैठक घेऊन त्यांच्यातला वाद मिटवण्याचे प्रयत्न केले, परंतु लखन तिच्यासोबत लग्न करण्यास तयार होत नव्हता. या उलट जास्त शहाणपणा केलास तर तुला जीवे मारून टाकीन अशा धमक्या सखूला मिळायच्या. लग्न करण्यावरून त्यांच्यातले वाद वाढले. त्याचमुळे 8 ऑगस्टच्या दुपारी परभणीतल्या विसावा कॉर्नर इथे एक बैठक झाली. त्या बैठकीत सविता आणि सखू या दोन बहिणी, त्यांची आई आणि दुसऱ्या बाजूला लखन व त्याचे वडील संतुक आव्हाड हे देखील होते. पण या बैठकीत त्यांची मतं काही जुळली नाही. परत जर सखू वस्सा इथं आलीस तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन ते बाप लेक त्या बैठकीतून निघून गेले. त्यानंतर 13 ऑगस्टला दुपारी 2:45 वाजता सखूनं सावत्र बहीण सविताला मोबाईलवर फोन करून सांगितलं की ती लखन आणि संतुक आव्हाड यांना भेटण्यासाठी वस्सा इथं आली आहे आणि दोघंही बापलेक त्यांच्या राहत्या घरी लग्नाच्या कारणावरून तिला मारण्याची धमकी देत वाद करतायत. त्यानंतर सविता यांना 3:30 वाजता एक कॉल आला आणि सांगितलं की वस्सा ते आडगाव फाटा रोडवर तुमच्या बहिणीला मारून टाकण्यात आलंय. त्यामुळे लागलीच सविता, त्यांची सावत्र आई आणि इतर नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सखूचा मृतदेह दिसून आला. तिच्या गळ्यावर, छातीच्या बाजूला आणि हातावर धारदार हत्यारांनी वार करत तिचा खून करण्यात आला होता. त्यासाठी लखन आव्हाड आणि संतुक आव्हाड हेच जबाबदार असल्याचं सविता काकडे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. त्यापूर्वी पोलीस ठाण्याचे म्हणजे बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, उपनिरीक्षक महादेव गायकवाड, जमादार बद्रीनाथ कंठाळे, शंकर गायकवाड यांच्यासह फॉरेन्सिकच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली होती. त्यानंतर महिलेच्या मृतदेहाचे बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचं पथक रवाना झालंय आणि 24 तासांच्या आतच नांदेड इथून आरोपी संतुक आव्हाडला ताब्यात घेण्यात आलंय. दोन्ही आरोपी फरार होत असताना त्यांच्या मोटरसायकलचा त्याच रात्री वसमत परिसरात मोठा अपघात झाला होता. त्यात लखन आव्हाड हा आरोपी गंभीर जखमी झाला, तर संतुक आव्हाडलाही काही प्रमाणात मार लागल्यानं त्यांना विष्णुपुरी नांदेड इथल्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या आरोपी संतुक आव्हाड हा पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अर्थात SC/ST अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 मधील कलम 3(2) व तसेच भारतीय न्याय संहितेतले 2023 कायद्यातील कलम 3, 5, 351(2) आणि कलम 103(1) नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आरोपी लखनची प्रकृती गंभीर असल्यानं त्याच्यावर पोलिसांच्या निगराणीखाली वैद्यकीय उपचार चालू असल्याची माहिती मिळते. या घटनेचा पुढील तपास हा पोलीस उपाधीक्षक समाधान पाटील व त्यांची टीम करत आहे. आता या घटनेनंतर मागील 2 दिवसांपासून वस्सा गाव आणि परिसरात काही चर्चा ऐकायला मिळत आहेत. त्यात काय तर आरोपींना जेमतेम शेतजमीन असून संतुक आव्हाड शेती करत होता, तर लखन पुण्याला ड्रायव्हिंग सोबत मिळेल ते काम करायचा. दोघांनाही दारूचे व्यसन असल्यानं त्यांचं कुटुंबांसोबत अजिबात पटत नव्हतं. सखू सोनवणे बुधवारी वस्सा इथल्या त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांच्यात वाद झाला. याच दरम्यान दोघं आरोपी दारूच्या नशेत असल्याचं बोलल्या जात आहे. सखू सोबतचं भांडण वाढल्यानंतर दोघा बाप लेकांनी तिला मारण्याच्या उद्देशानंच त्यांच्या मोटरसायकलवर बसवलं. वस्सा ते आडगाव फाटा रोडवर, म्हणजे ज्या ठिकाणी घटना घडली आहे तिथं आल्यावर सखूनं गाडीवरून उडी मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती रस्त्यावर पडली आणि तिथंच आरोपींनी मागचा पुढचा विचार न करता त्यांच्याकडील चाकूसारख्या धारदार शस्त्राने तिच्या गळ्यावर सपासप वार केले आणि आरोपी गावच्या दिशेनं मोटरसायकलवर पळून गेले. सखूनं त्या ठिकाणी उडी मारण्याचा प्रयत्न का केला याबद्दलची आणखी एक चर्चा म्हणजेच घटनास्थळापासून काही अंतरावर संत बाळूमामा यांचं मंदिर आहे. त्यावेळी त्या ठिकाणी सप्ताहाच्या समाप्तीचा सार्वजनिक कार्यक्रम चालू होता. अनेक जण त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यामुळे सखूनं आरोपींच्या तावडीतून सुटका करून घेत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला असेल, पण दुर्दैवानं त्यात ती अपयशी ठरली आणि तडफडतच तिला आपला जीव सोडावा लागला. या घटनेनं सप्ताहाचा कार्यक्रम देखील विस्कळीत झाला. त्यामुळे आरोपी फरार असताना त्यांचा अपघात झाला. त्यात आरोपी लखनची प्रकृती चिंताजनक असून संत बाळूमामांचा आरोपीवरील हा कोप असल्याच्या चर्चा सुद्धा ग्रामीण भागात ऐकायला मिळत आहेत. त्या घटनेवरच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.